नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज धारपुडी या ठिकाणी आलोय. दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. फाटीवर ते एक नंबर म्हणजे उत्कृष्ट फाटी बनवली आहे. फाटी एक नंबर आहे आदत दुसऱ्याला पळायला. आणि महत्वाचं जुनी फाटी आहे जी बिनजोडची बंदीच्या काळात जुनं बिनजोडची मैदान व्हायची तीच धारपुडीची फाटी आहे. धारपुडी खटाव रोडला ही फाटी आहे. तर आढावा घ्यायला आलो. यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ धारपुडी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर एकंदरीत जाणून घेऊन कसं नियोजन आहे आणि कशा प्रकारे मैदान पार पडणार आहे. या मित्रांनो, जसं बोललो आपल्यासोबत यात्रा कमिटी ग्रामस्थ दारपुडीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 3 तारखेचं नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल 3 तारखेचं कसं नियोजन आहे? यात्रेचं मैदान आहे तुमचं, आदत बैल दुसरा बैल, कसं नियोजन केले?
नियोजन आमचं पारंपरिक पद्धतीचं मैदान आहे आमचं दरवर्षीचं. तर आम्ही ही आपली पहिली जुनी ह्याची फाटी आहे बिनजोडची, म्हणजे आपली फडकींचे वगैरे हे होत होते ती बिनजोड, ती जुनी फाटी आहे.
बिनजोडची, हा बिनजोडत होते.
आणि इथं कसलीही अडचण नाही फाटीला, पुढे नाही किंवा आजूबाजूलाही नाही, कुठली विहीर नाही किंवा काय नाही. अगदी पुढं किती हजार फूट जरी पुढं गाड्या गेल्या तरी सुद्धा कसलीही अडचण येणार नाही पुढं, अशी फाटी आहे.
आता पल्ला किती आहे आपला फाटीचा?
हा पल्ला आपला 950 फूट आहे टोटल आणि फाटीची रुंदी आहे 15 फूट आता.
नाही आतात म्हणजे मित्रांनो फाटी सुद्धा सुगळे, म्हणजे आतात 15 फूट, 14 ते 15 फुटाची फाटी आहे. 950 पल्ला आहे. पुढच्या बाजूला तर दगड धोंडा काहीच नाही, म्हणजे खड्डा खुड्डा तसलं काय नाही, एकदम प्लेन रान आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं 1000 फूट, पण 1000 फुटापेक्षा सुद्धा जास्त एकदम मोकळं रान आहे पुढं थांबायसाठी, कुठलीही अडचण नाही की बैलांना इजा होईल कुठं काय होईल. त्यामुळं फाटीचं नियोजन चांगलं आहे. एकंदरीत आता बक्ष आपली नोंदणी कशी असणार आहे आपल्या मैदानाची?
आपली नोंदणी 1000 रुपये प्रवेश फी आहे इथं आल्यानंतरची, ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशी. आणि आधी एक दिवस अगोदर म्हणजे 1 तारीख आणि 2 तारीख, 2 तारखेला संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आपण 700 रुपये, सॉरी 700 रुपये प्रवेश फी घेणार आहे ऑनलाईन.
ऑनलाईन
आणि त्यांची जे ऑनलाईन प्रवेश फी ज्यांची घेणार आहे ते सकाळी 9 वाजता बरोबर आपण पहिला गट उचलायला चालू करणार आहे सर्वांच्या समोर.
गट. नक्कीच.
हा,
बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. 1000 रुपये प्रवेश फी आहे मैदानात, म्हणजे 3 तारखेला जर नोंद केली आपण तर 1000 रुपये आपल्याला प्रवेश फी पडणार. आणि जर आपण 1, 2 ह्या 2 दिवसात जर ऑनलाईन नोंद केली 2 तारखेला संध्याकाळी 10 वाजेपर्यंत तर आपल्याला कमिटीनं 700 रुपये ऑनलाईन प्रवेश फी ठेवली. त्यामुळे माझ्या मते तरी बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा, कारण ऑनलाईन झाल्यानंतर वेळ वाचतोय. दुसरी गोष्ट, मैदान त्यांनी सांगितलं ऑनलाईन झाली की सकाळी 9 वाजता पहिला गट उचलणार आहे. त्यामुळे ऑनलाईन जेवढ्या नोंद होतील त्यांचा सकाळी 9च्या अगोदर इथं तुम्हाला पोहोचायला लागेल, 9 ते 9:30 पर्यंत सरासरी. त्यामुळे पहिला गट 9 वाजता ते त्यांनी सांगितलं कमिटीनं की जाहीर करणार आहे मी. दुसरी गोष्ट, बैलाला मारहाण झाली, शेपूट चावला, ती गाडी बाद केली जाणार का?
बाद केली जाणार गाडी.
कारण काय होते बऱ्याच ठिकाणी काय होते, दिसतं आपल्याला शेपूट चावलाय, परंतु कुठेतरी मग ते ओळखीची गाडी असू द्या किंवा काय, तसं असलं तर तसं होणार का काय?
नाही नाही, तसं काय होणार नाही. इथं कसल्याही पद्धतीची ओळख चालणार नाही कुणाची, किंवा जे काय आपल्याला जे अटी नियम लागू केलेत शासनाने त्या पूर्ण पाळल्या जातील आणि त्याचं पूर्ण सगळ्यांनी काळजी घ्यायची. जर तुम्ही तर काय जर तसं उल्लंघन केलं तर आम्ही तुमची गाडी बाद करणार.
नक्कीच नक्कीच, म्हणजे नियम सगळ्यांना सारखा राहणार.
नियम सर्वांना सारखं.
ओळख वशिला काय?
काही नाही, काही नाही, ओळख वशिला वगैरे काही चालणार नाही. गावची गाडी असेल तरी सुद्धा कुणाचं काही सुद्धा ऐकून घेतलं जाणार नाही. सगळं काय नियमातूनच राहणार.
नक्कीच. मग काय होतं, आपण हा पाहुणा आला, रावळा आला, बरेच ओळखी लागतात. मी ह्या बाजू शिवदडीचा आहे, मग आम्हाला ओळखता का नाही तुम्ही, आपलं संबंध चांगला, तर अशा बऱ्याच ओळखी निघतात. तुम्हाला पण माहिती आहे मैदान म्हणली की. म्हणून मी तुम्हाला म्हणलं ओळख वशिला चालणार का?
नाही नाही, तसलं काय चालणार नाही. ओळख वगैरे पाहुणा रावळा सगळं घरी जेवायला वगैरे, इथं नाही काय.
जेवायला संध्याकाळी. नक्कीच. मित्रांनो, नियोजन चांगलं आहे कमिटीचं. चिट्ट्यांचं कसं असेल आपलं, बैलगाडी मालकांच्या हस्ते निघणार का?
हो हो, बैलगाडी मालकांच्या हस्ते सर्वांच्या समोर चिठ्ठ्या निघाल्या जातील.
काय तसलं वशिला बिशिला कोणीच ठेवायचं नाही.
सर्व पारदर्शक पद्धतीनं मैदान होईल, कसलाही वशिला होणार नाही. आणि सर्वात महत्वाचं, आत्ताच्या जे काय चाललंय म्हणजे आदत आणि दुसरा हे जे शक्यतो म्हणजे फायनल होत नाहीत, तर आम्ही सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे फायनल करायचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे करायचा प्रयत्न नाही तर करणारच आहे आणि उजेडासहित करणार आहे. त्याच्यामुळं जेवढे गाडा मालक लवकर याचा प्रयत्न करतील तेवढा आम्हाला पण सहकार्य होईल.
नोंद किती वाजेपर्यंत तुम्ही चालू ठेवणार आहे मैदानात? मैदान दिवशी
मैदानात 12 वाजेपर्यंत नोंद चालू राहील, 12 नंतर अजिबात नोंद घेणार नाही.
12 नंतर अजिबात. म्हणजे बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. माझ्या मते मी पहिले सांगितलं तुम्हाला ऑनलाईन करा. ऑनलाईन झाली की तुम्हाला टेन्शन नाही, कमिटीला पण नाही, मैदान लवकर चालू होते आणि उजेडात फायनल होणार. आणि जरी मैदानात दिवशी जर नोंद असेल तर 12 वाजेपर्यंत राहील. त्यांनी सांगितले 12च्या पुढे कोणाची नोंद घेतली जाणार नाही किंवा पावती दिली जाणार नाही. मग जवळच असू द्या, लांबचं असू द्या, त्यामुळं होतं एवढं लवकर या. बक्षीस आपली रेतसर दिली जाणार का?
हो, रितसर सर्व बक्षीस दिली जाणार.
त्यात काय कमी जास्त होणार नाही?
काय कमी जास्त नाही. वेळेअभावी जर गाड्या जर वाढल्याच, आपले जे काय पॅम्पलेटला बक्षीस आहेत तर ती बक्षिसं 6 आहेत. जर गाड्यांमध्ये काय वाढ झालीच तर आपण ती बक्षिसं वाढवणार आहेत.
वाढवून देणार. म्हणजे दोन्ही कमिटीनं तयारी ठेवलेली आहे मित्रांनो. जरी गाड्या वाढल्या, सेमी वाढली किंवा फायनलला जरी गाडी वाढली बक्षिसात तरी ती कमिटीने सांगितलं आम्ही बक्षिसामध्ये वाढ करू. यात्रेचं मैदान आहे तुमचं, किती वर्षाची परंपरा आहे गावाला यात्रेच्या मैदानची?
आता 72-73 वर्ष चालू आहे हे आमचं.
म्हणजे यात्रेच्या मैदानचं
हा मैदानाचं. आता जे काय बंदीच्या काळामध्ये जे बंद होतं तेवढंच बंद, नाही तर पारंपरिक पद्धत जुनं मैदान आहे आमचं.
प्रत्येक वर्षी असतं.
प्रत्येक वर्षी असतं.
नक्कीच. म्हणजे यात्रेचीच मैदान आता इथनं पुढे सगळे यात्रेचे मैदान लागलेत, कारण एप्रिल, मार्च, एप्रिल, मे हे 3 महिने आता यात्रेचे मैदान लागलेत. त्यामुळं बैलगाडी मालकांचं लक्ष बक्षिसा नसतं, तुमच्या माहिती करता सांगतो. गुलाल महत्वाचा असतो, कारण देवाचा गुलाल म्हटलं की माणूस ह्या ठिकाणी उपस्थित राहत असतं.
बोलायला मग.
मैदान सर पारदर्शक होणार आहे. जर ऑब्जेक्शन असेल बैलगाडी मालकांना की बाबा समजा एक गट क्रमांक 1 पळून आला आणि समजा बाजूच्या बैलगाडी मालकांना ऑब्जेक्शन घेतलं की बाबा त्यांनी शेपूटचा आवा घेतलाय किंवा मारहाण झाली, तर त्यांना किती गट पळून असतोपर्यंत तुम्ही चान्स देणार आहे की ऑब्जेक्शन घेण्यासाठी? 2 गट, 3 गट काय
नाही, 2 गटापर्यंत चान्स देऊ आपण, कारण त्यांना पण ऑनलाईन वगैरे बघून ते हा चेक करायसाठी आपण एक चान्स देऊ.
चेक करायसाठी
आणि आपण 3 कॅमेरे ठेवलेत, म्हणजे उजव्या बाजूला, डाव्या बाजूला आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी असे 3 कॅमेरे ठेवलेत.
सुट्टीच्या ठिकाणी
त्यामुळे ते सगळं सगळं काय आपल्याला स्क्रीनवरती सुद्धा बघता येणार आहे. इथं कोणावरती कसल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही.
बघताय ना, बरोबर.
जे काय असेल ते तुम्हाला जे दिसेल सर्वांच्या समोर ते तसा निकाल तुम्हाला दिला जाईल.
नक्कीच. बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. 2 गट त्यांनी सांगितले, 2 गट पळून असतोपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शनला परवानगी आहे. 2 गटापर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. नंतर ऑब्जेक्शन घेतलं, समजा एक गट क्रमांक 1 पळून आला आणि 10-15 गटानंतर ऑब्जेक्शन घेतलं तर ती मान्य करणार का तुम्ही?
नाही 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 केलं मान्य, मान्य नाही होणार.
काय असेल 2 गटाच्या अगोदर कुठला कोणी गाडी मालक असू दे मग.
हो, अगोदरच. हो, कोणी असलं गावातलं जरी असो किंवा कोणी ओळखीचं असो, पाहुणा असो, कोणी असो, 2 गटाच्या पुढे कोणाचंही ऑब्जेक्शन मान्य केलं जाणार नाही.
नक्कीच. अजून काय बैलगाडी मालकांना काय सांगाल अजून तुमच्या म्हणजे गावचं तुम्ही यात्रा कमिटी ग्रामस्थ म्हणून काय सांगाल बैलगाडी मालकांना?
आम्ही काय सांगणार की आम्हाला सहकार्य करा. आमची तर भूमिका ही आहे की मैदान पूर्ण पुरेपूर पारदर्शक पद्धतीने व्हावं आणि गरिबांच्या बैलांना किंवा अजून मोठी मोठी कोणी जरी बैल आली तरी कोणाच्याही बैलावरती अन्याय होऊ नये, सगळ्याला न्याय मिळावा आणि आम्हाला पण तुमचं सहकार्य मिळावं, एवढीच आमची इच्छा आहे.
नक्कीच. बैलगाडी मालकांनी सहकार्य करा आणि येत्या 3 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. फाटी एक नंबर तयार आहे. जरा फौजी आहेत आपल्यासोबत. फौजी, काय सांगाल बैलगाडी मालकांना? तुम्ही एक आता रिटायरमेंट आहे, फौजीमधून आलाय, काय सांगाल बैलगाडी मालकांना? यात्रेचं मैदान आहे.
सालाबादप्रमाणे आमचं हे आज 73वं वर्ष आहे आणि मध्ये ज्या गाळा बंदी होती त्याच काळात फक्त आमचं मैदान बंद होतं, नाही तर त्यानंतर जे सुरू झालं ते कंटिन्यू सुरू आहे.
बरोबर.
आणि यात्रा कमिटीचं मैदान असल्यामुळं सर्व आम्हाला पण तुम्ही मदत करा, तुम्हाला फुल मदत आम्ही करू आणि कुणावरही अन्याय होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ.
नक्कीच. आता फौजींनी पण सांगितलं, फौजी म्हणलं की स्ट्रिक्टच राहणार मैदान दिवशी सुद्धा, अन्याय होणार नाही कुणा, रितसर मैदान पार पडणार आहे, त्यामुळे कुणी मनात शंका नका. अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना, जर समजा सामना झाला गटाला आपण सामन्याला चाल देणार का?
गटाला सामन्याला चाल देऊ, पण सेमीला जर सामना झाला तर ती गाडी डबल सोडल्या जातील त्या गाड्या, किंवा तुम्ही दोन्ही मालकांनी संगनमत करून एक गाडी कुठली पळवायची ती तुमचा तुम्ही निर्णय घ्यायचा, कारण बक्षीस हे एकच दिलं जाणार आहे.
नक्कीच.
हा,
काय असेल ते म्हणजे समोर सगळ्याचे.
हा समोर सगळ्याचा निकाल दिला जाईल.
नक्कीच. जर सामना झाला तर गटाला सामना झाला तर चाल देण्यात येणार आहे. सेमीला सामना झाला त्यांनी सांगितलं दोघात संगनमत बैलगाडी मालकात किंवा चिट्ट्या टाकून दोघातली गाडी पळवली जाईल फायनलला, म्हणजे जे नियमाप्रमाणे तसंच मैदान घेतलं जाणार आहे.
गाडा मालक जसं सहमत असेल ज्या गोष्टीला, चिठ्ठी बोलले चिठ्ठी किंवा दोघाचे बैल कुठली पळवायची गाडी त्याच्यावरती ते स्वतः निर्णय घेऊ शकतील असं.
नक्कीच. म्हणजे पारदर्शक नियोजन आहे की कुणा अन्याय नाही. जरी सामना झाला गटाला चाल आहे पण सेमीला चाल दिली जाणार नाही. संगनमत जा करायचं दोन बैलगाडी मालकात तुमच्या तुम्ही ठरवायचं की बाबा आपली कुणाची गाडी पळवायची, त्यामुळं कोणत्या प्रकारे अन्याय होणार नाही कोणा. तर येत्या 3 तारखेला मोठ्या संख्येनं मौजे धारपुडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. आणि पुन्हा एकदा सांगतो, 1 तारीख 2 तारीख, आज 30 तारीख आहे, उद्या 31, 1 आणि 2 ला ऑनलाईन नोंदणी चालू आहे. ऑनलाईन नोंदणी फक्त 700 रुपये असणार आहे आणि ऑफलाईन नोंदणी मैदानात आल्यानंतर 1000 रुपये असणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकाने होतो ऑनलाईन नोंद करा आणि मैदान सकाळी 9 वाजता पहिला गट उचलला जाणार, त्यामुळे ऑनलाईन नोंद करा आणि मैदानात लवकर या, जेणेकरून स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये मैदानाचा फायनल संपन्न होईल. कारण आदत दुसऱ्याचा फायनल बऱ्यापैकी आपण बघतोय होईनात, तर आपला फायनल उजेडात घ्यायचा प्रयत्न करणार का तुम्ही?
100% प्रयत्न करणार, नुसता प्रयत्नच नाही तर करणार आम्ही तो.
म्हणजे बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, यात्रा कमिटी ठाम आहे की आम्ही उजेडातच फायनल का संपन्न करणार आहे. आता बैलगाडी मालकांनी सहकार्य करून येत्या 3 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.